माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एवढी मोठी महानगरपालिका आणि सगळे वॉर्ड, आणि आता बघा पूर्वी आपली वॉर्डची रचना, प्रभागाची संख्या किती होती. आज मला काही सहकारी मित्रांनी सांगितलं एक एक प्रभाग एक लाख वीस हजाराचे का पंधरा हजाराचे झाले, प्रभाग एक लाख पंधरा हजाराचे. हे वस्तुस्थिती आम्ही नाकारत नाहीये. आता पुढच्या वेळेसच एकोणतीसच्या निवडणुका ज्या होणार आहेत त्याच्यात पाचशे त्रेचाळीस खासदार जाणार आहेत देशातनं निवडून, आणि पाचशे त्रेचाळीसच्या वन थर्ड महिला देशात आहेत, म्हणजे एवढी संख्या तिथं वाढेल. आणि आपल्या महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी हे नेहमीचे जातीलच, अधिक शहाण्णव महिला, एवढी संख्या वाढणार आहे. त्याच्यामुळं प्रतिनिधित्व करताना पण त्या प्रमाणामध्ये नागरिकांचं प्रतिनिधित्व करणारा लोकसभेतला सदस्य आणि विधानसभेतला सदस्य असेल, तोच विचार पुढं आम्ही कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद, तालुका पंचायत ह्याच्यामध्ये नगरपालिकेत पण करू.
दादा, या आंदेकर प्रकरणामध्ये आंदेकर तुमच्या पक्षाचे नगरसेवक होते, आता आंदेकरांचा तुमच्या पक्षाचा काही संबंध आहे?
पाठीमागे तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आंदेकरांचा काँग्रेसमध्ये पण संबंध होता. त्याच्यानंतर काही घटना घडल्यानंतर ते आमच्या पण नगरसेवक होते. उद्या तू जरी पक्ष कुठला काढला तर तुला वाटणार आहे का आपल्या पक्षाच्या कुणी असं चुकीचं काम करावं, असं कधीच वाटणार नाही. ही एक प्रकारची विकृती आहे. ही कुठल्याच पक्षामध्ये असावी असं कुठल्याच पक्षाच्या नेतृत्वालाही वाटत नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांनाही वाटत नाही, त्यांच्या लोकप्रतिनिधींनाही वाटत नाही, आणि कुणीच या गोष्टीचं समर्थन पण करणार नाही. आपण नेहमी शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस त्याच विचारधारेने पुढे जाण्याचा प्रयत्न हा आमचा, तुमचा आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा असतो. काही राजकीय दबाव न येता, कुठलाही कुणाचाच दबाव, मीडियाचाही दबाव न येता, नागरिकांचा दबाव न येता, आमच्या कुठल्याही राजकीय पक्षांच्या नेत्याचा दबाव न येता त्यामध्ये पारदर्शकपणे तपास करावा. हे मी ज्यावेळेस आपण पुणे लोकमान्य टिळकांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार घालायला आणि चव्हाण साहेबांचा हार घालून आपण पाच मानाच्या गणपतींचे पूजा केली आणि मिरवणुकीला सुरुवात केली, त्याच्या आधी पण तुला तुम्हाला माहिती आहे काहींना मी अधिकाऱ्यांना घेऊन बसलो होतो आणि त्यांच्याकडनं ब्रीफिंग घेतलं. आपल्याकडे सीसीटीव्ही कॅमेरा जे आलंय त्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्याबद्दल कायद्याने नियमाने जी कारवाई करणं गरजेचं असेल ती केली जाईल.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.